नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून मी स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे अफगाणी मटण खिमा. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, मस्त अशी ही डिश सजवलेली आहे. चला तर स्टार्ट करूया. इथं मी मटण खिमा घेतलेला आहे. आता हा मटण खिमा मी एका चाळणीमध्ये स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. मटण खिमा हा एकदाच धुवायचा आणि हा निथळत ठेवणार आहे मी आता. आता निथळेपर्यंत इथं मी मसाल्याची तयारी करून घेणार आहे. आता इथं कढईमध्ये मी अर्धी वाटी खोबरं उभे काप करून घेतलेले. आता इथं मी भाजते मी खोबरं. खोबरं आपलं इथं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे काढून घेणार आहे. आता यानंतर मी त्याच कढईमध्ये उभे चिरलेले आहेत 2 कांदे मोठे. आता हा चिरलेला कांदा मी कढईमध्ये भाजणार आहे. थोडंसं मी तेल घालते, कारण तेलामुळे हा जो कांदा आहे तो आपला पटकन भाजला जातो. कांदा पण आपल्याला इथं सोनेरी रंग येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अशा पद्धतीनं. आता हा कांदासुद्धा मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता त्याचबरोबर मी इथं लसूण घालणार आहे, आलं घालते मी आणि अंदाजानुसार आपण कोथिंबीर घालणार आहोत. आता याच्यात मी थोडंसं पाणी घालून हा मसाला मी मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मसाला इथं तयार झालेला आहे. आता इथं मी गरम मसालाच दाखवते. इथं मी 3 तमालपत्र, 1 चक्रीफूल, 2 दालचिनीचे तुकडे, 1 तुकडा मी जावित्री, 4-5 हिरवी वेलची, 4-5 मी लवंग, 4-5 मी काळी मिरी आणि 1 चमचा शाही जिरं घेतले. त्याचबरोबर मी इथं 2 बारीक चिरलेले कांदे आणि टोमॅटो घेतले. आता कढईमध्ये मी इथं 4 पळी तेल घातलेले, अर्धा चमचा मी जिरं घातले इथे. आता यानंतर जो खडा मसाला मी घेतला होता ताटामध्ये तो इथे मी घालणार आहे तेलामध्ये भाजायला. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. मसाला हा आपल्याला 1 मिनिट तेलामध्ये भाजायचा आहे गरम मसाला. आता याच्यात मी बारीक चिरलेला कांदा आहे तो घालणार आहे तेलामध्ये. हा बारीक चिरलेला कांदा आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी इथं 2 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेले ती सुद्धा घालणार आहे तेलामध्ये भाजायला.
आता जे टोमॅटो मी कापून घेतलेला होता तो सुद्धा घालणार आहे तेलामध्ये. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आपल्याला हे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता याच्यात मी थोडंसं मीठ घालते, कारण मिठामुळं हा जो कांदा आहे आपला मसाला तो पटकन भाजला जातो. व्यवस्थित परतून घ्यायचे. आता याच्यावर मी 2 मिनटासाठी झाकण ठेवणार आहे. हे बघा, आपले हे 2 मिनटं आपण तेलामध्ये झाकून ठेवल्यामुळं कांदा आपला चांगला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये जे मी वाटण वाटलेलं होतं मिक्सरमध्ये ते याच्यामध्ये घालणार आहे. आता हा जो मसाला आहे आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला मसाला तेलामध्ये. आता याच्यात मी 1 चमचा हळद घालणार आहे. त्याचबरोबर इथं मी 2 चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे आणि 1 चमचा मी गरम मसाला घालणार आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता इथं मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. इथं मी 4 ते 4.5 चमचे घातलेला आहे कांदा लसूण मसाला, कारण जरा असा झणझणीत आपल्याला हा खिमा बनवायचा आहे. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. आपल्याला हा कांदा लसूण मसालासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे या मसाल्यामध्ये. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण पाणी घातल्यामुळं आपला हा सगळा मसाला जो आहे हा व्यवस्थित भाजला जाईल. आता इथे मी एक फुलपात्र भरून दही घालणार आहे, कारण दह्यामुळं एक टँगी फ्लेवर येतो. आपल्याला दहीसुद्धा व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये अशा पद्धतीनं. आता इथे मी 2 मुठीत बसेल एवढी मेथीची भाजी स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आता ती यामध्ये मी घालणार आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता ही भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यात मेथी. आता याचबरोबर आता याच्यात मी खिमा टाकणार आहे. खिमा पण आपल्याला यामध्ये मसाल्यात आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
मसाल्यात सगळीकडे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता याच्यात अंदाजानुसार आपल्याला पाणी ओतायचं आहे, कारण आपला हा खिमा शिजायचा आहे, त्यामुळे इथं पाणी मी घातलेलं आहे भरपूर. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता परत मी याच्यात चवीनुसार मीठ घालणार आहे. आता हे परत मिक्स करायचे. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. एक 5 ते 6 मिनिटांनी झाकण काढून बघते मी. कोथिंबीर घालते बाई चिरून इथं. मस्त अशी उकळी आलेली आहे बघा. पुन्हा एकदा मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. एक 8 मिनिटांनी बघा मस्त अशी उकळी आलेली आहे आणि तर्रीसुद्धा आलेली आहे आपल्या मटण खिम्याला. बघू शकता तुम्ही. मटण खिमा हा मीडियम गॅसवरच शिजवायचा आहे, कारण त्याला वेळ लागतो शिजायला. 1 तास तरी लागतो शिजायला मटण खिमा, त्यामुळे मीडियम गॅसवरच शिजवायचा आहे खिमा. आता याच्यावर मी पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे. एक 7 ते 8 मिनिटांनी बघते उघडून मी. हे बघा मस्त अशी तर्री आलेली आहे. आता याच्यात मी 2 चमचे कसुरी मेथी हातावर क्रश करून घालते, कारण कसुरी मेथीने आणखीन आपल्याला फ्लेवर छान मिळतो खिम्याला. खूप वेगळी रेसिपी आहे ही अफगाणी मटण खिमा, तुम्ही नक्की एकदा करून बघा, खूप सुंदर लागते. हे बघा मस्त असा हा अफगाणी मटण खिमा हा तयार झालेला आहे खाण्यासाठी. आता एका प्लेटमध्ये मी काढत आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही, मस्त अशी डिश आहे ही, नक्की करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.